दोन हजार सव्वीसची मकर संक्रांत कधी आहे? संक्रांतीचे काय महत्त्व आहे? संक्रांतीचा काय संदेश आहे? संक्रांतीचे योग काय आहेत? मकर संक्रांत का साजरी केली जाते? हे आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. दोन हजार सव्वीसची मकर संक्रांत कधी आहे? तारीख पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीस, वार गुरुवार. सूर्य मकर राशीत प्रवेश अंदाजे सकाळी सात वाजून सव्वीस मिनिटांनी सूर्य मकर राशीत प्रवेश करतो, म्हणून याला मकर संक्रांत म्हणतात. मकर संक्रांत का साजरी केली जाते? मकर संक्रांत हा हिवाळ्याचा शेवट आणि उजाडाच्या दिवसांची सुरुवात दर्शवणारा सण आहे. या दिवसापासून दिवस मोठे होऊ लागतात. सूर्य दक्षिणायन सोडून उत्तरायणला जातो. मकर संक्रांतीचे काय महत्त्व आहे? सूर्य उत्तरायणात जातो, शुभ काळाची सुरुवात होते. शेतीत नवीन पिके, तीळ, गूळ, ऊस यांचा सण, कौटुंबिक एकता आणि आनंद साजरा करण्याचा दिवस. तिळगुळामध्ये उबदारपणा व आरोग्यासाठी गुणकारी आहे. या दिवशी भगवान विष्णूंनी राक्षसाचा नाश करून धार्मिक आणि चांगल्या मूल्यांचे महत्त्व अधोरेखित केले. मकर संक्रांत हा सण सूर्य मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा साजरा केला जातो. नवीन हंगाम आणि शुभ काळाची सुरुवात होते. या दिवशी स्नान आणि दान धर्माचे विशेष महत्त्व आहे. महाराष्ट्रात हा सण तीन दिवस साजरा केला जातो: भोगी, संक्रांत आणि किंक्रांत. स्त्रियांसाठी हा सण हळदी कुंकू आणि सौभाग्याचा सण आहे. सुवासिनी एकमेकींना सुगड आणि वाणाचे साहित्य देतात, ज्यामध्ये हरभरे, तीळ, गूळ, ऊस, बोरे, गाजरे इत्यादी गोष्टींचा समावेश असतो. स्त्रिया हळदी कुंकू करतात, तिळगुळ वाटतात. या दिवशी तिळगुळ लाडू, पोळी, वड्या खाल्ल्या जातात. संक्रांती दिवशी स्नानदानाला खूप महत्त्व आहे. उन्हात आंघोळ केली जाते, सूर्याची ऊर्जा लाभते. या दिवशी पतंग उडवतात. अनेक ठिकाणी पतंगोत्सव साजरा केला जातो. दोन हजार सव्वीसमधील संक्रांतीचे योग. सूर्य प्रवेश सकाळी असल्याने मुख्य पुण्यकाळ सकाळी असेल. पुण्यकाळ सूर्यप्रवेशानंतर पासून ते बारापर्यंत अंदाजे. संक्रांतीचे पदार्थ.
तांदूळ, डाळ आणि मसाल्यांचं मिश्रण असलेली खिचडी, तिळगुळ वडी, तिळगुळ लाडू, तिळगुळ पोळ्या, भाजणीचे लाडू, गुळाची पोळी आणि काही ठिकाणी पुरणपोळी पण केली जाते. आता संक्रांतीचा संदेश. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला, म्हणजेच कटुतेला सोडून नवीन वर्ष प्रेमाने सुरू करा.